नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. काही दिवसापासून आपण सोशल मीडियावर सतत एक व्हायरल होणा-, होणारा व्हिडिओ आपण पाहिला. त्या व्हिडिओमध्ये म्हाडामध्ये जे पण काही भ्रष्टाचार होता त्या संदर्भात, अ, ज्या मॅडम होत्या त्या, अ, जी सिस्टम आहे त्या सिस्टमशी लढताना आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्यक्षात मॅडम आपल्यासोबत आहेत. तर हर्षला मॅडम, काय सांगाल, आपला तो व्हिडिओ आहे तो अत्यंत व्हायरल झालेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही आज आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी बसलेला आहात. म्हाडा हे जे त-, त-, म्हाडामध्ये ज्या प्रकारे भ्रष्टाचार होतं, काय सांगाल आणि अगदीच, अ, ही वेळ का आली?
अ, ही वेळ ॲक्च्युली आमच्यावरती उमेश शिवाजीराव अ, वाघ म्हणून जे अधिकारी आहेत, दुसऱ्या माळ्यावरती बसतात, जॉईंट सी ओ हे त्यांचं पद आहे. ह्या अधिकाऱ्यांनी ही वेळ ॲक्च्युली आणलेली आहे. माझ्याकडे अकरा कुटुंबियांची जी काही मागणी आली होती, त्यांचं म्हणणं असं होतं की ते लोक गेल्या वी म्हणजे हे लोक गेल्या वीस वर्षापासून ते आम्हाला रूम द्या, संक्रमण शिबिरामध्ये आम आम्हाला प्रवेश द्या आणि लिगल आहेत, पात्र आहेत, पण त्यांना वीस वर्ष तंगवले. सहा महिन्यापासून माझी तिथे केस चालू आहे, त्या माध्यमातून हे मॅटर माझ्याकडे आलं प्रकरण. मी ते त्यांची कागदपत्र व्हेरीफाय केल्यानंतर मला वाटलं की नाही, खरंच आपण भेटावं, म्हणून मी त्यांना घेऊन वाघच्या केबिनमध्ये कितीतरी वेळा गेलेली आहे. पण माझ्या निदर्शनास आलं की इथे नुसते पेपर ओके असून जमणार नाही, इथे दुसरंही वेटेज ठेवलं पाहिजे आणि सर्वसामान्य कुटुंबातली ही लोकं आहेत, हे कुठून आणणार एवढी मोठी अमाऊंट, आणि अमाऊंट ही त्यांची एकदम हायफाय अशी छोटी नाही आहे. त्याच्यामुळे मग हे प्रकरण मी वरिष्ठ मिलिंद शंभरकर साहेबांपुढेही मांडलं, त्यांच्याकडे पण मी सहा वेळा गेली. मिलिंद मिलिंद शंभरकर साहेबांकडे माझ्या अकराच्या अकरा कुटुंब आम्ही संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला बसलो. त्या मीटिंगमध्ये पेपर तपासले गेले, खालील सगळ्या अधिकाऱ्यांना वरती आमच्या समोर बोलवलं होतं, जॉईंट मीटिंग झाली, त्याच्यामध्ये सगळं ओके झालं. शंभरकर साहेबांनी दोन दिवसाचा टाईम मला सांगितला की मॅडम दोन दिवसाचा वेळ तुम्ही वेटिंगवर राहा, तुमचं काम ओके होऊन जाईल. ही सत्तावीस तारखेची घटना असताना आज फेब्रुवारी सतरा तारीख आली आणि आज आम्हाला हे आंदोलन घ्यायची वेळ ह्या म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी आणलेली आहे.
आणि ज्याप्रमाणे तुम्ही जे गळ्यामध्ये पैसे घालून त्यांना ते सांगितलं भीक घ्या तुम्ही, तर त्याच्यानंतर त्यांची काय प्रतिक्रिया होती आणि त्याच्यानंतर कोणी तुमच्याशी भेटलं, काय सकारात्मक चर्चा झाली का या संदर्भात?
मला मीडिया सोडून म्हणजे एक खूप मला एक मीडियाचे खूपच जास्त आभार मला मानायचे आहेत की ह्या वेळेला मीडियाने म्हणतात ना की एक समाजाचा खरंच म्हणजे एक आमचं तुम्ही स्तंभ आहात, तर ह्या मीडियाने ह्या वेळेला हे प्रकरण एवढ्या चांगल्या लेवलवरती उचलून घेतला. पण गेंड्याची कातडी असलेल्या त्या म्हाडाच्या अधिकाऱ्यांना किंवा मंत्रालयातल्या कुठल्याही मंत्र्यांना असं वाटलं नाही की एक महिला ही एक महिला नसून माझ्या पाठीमागे ती अकरा कुटुंब आहेत, ही लहान लहान मुलं घेऊन आम्ही फिरतोय. एकतर ती सिंग नावाची बाई आहे, ती तिथं आठ महिन्याचं मूल घेऊन आम्ही अशी मुलं घेऊन बसतो दिवस दिवस शंभरकर साहेबांच्या दालनामध्ये. पण त्यांना हे असं कधीच वाटलं नाही की ह्यांना ही खरंच गरज आहे. आम्हाला कुठल्याही मंत्र्यांनी अजून अप्रोच केलेलं नाही आहे, कुठल्याही म्हाडा अधिकाऱ्यांनी अजून अप्रोच केलेलं नाही आहे आणि त्यांना कुठलंही शरम वाटलेली नाही आहे. जिथपर्यंत मला असं वाटतं की त्यांना जर गिल्टी वाटलं असं ना की अरे आपण चूक केली, कुठून तरी एक मेसेज आला असं की काही तुमच्या मागण्या आहेत, तुम्ही या किंवा काय आपण बसून सॉल्युशन करू. पण मी ह्या बाईटद्वारे सांगते, जेवढं सोपं वाटतं ना या अधिकाऱ्यांना आणि मंत्र्यांना, मी तेवढं अवघड करून ठेवलंय सगळं त्यांच्यासाठी.
पण ज्याप्रमाणे आपण जी परिस्थिती हाताळलीत एकूणच की एवढे अकरा कुटुंब आहेत, कधीपासून हा जो लढा तुम्ही देताय आणि त्याच्यानंतर मग अगदीच म्हणजे प्रत्येक वेळी सर्वसामान्य जो आहे ज्यांनी ह्या मंत्र्यांना त्यांच्या जागे म्हणजे मंत्रीपद का मिळतं जेव्हा आपण यांना वोट करतो, त्याच्यानंतर सर्वसामान्यांकडनं त्यांना त्या पदावर ते आहेत तरी सुद्धा जे खरंच ज्या ज्या अधिकार आहेत ज्यांना कुठल्या गोष्टीचा त्यांना ते अधिकार मिळत नाही आहेत, असं नाही वाटत का?
असं नाही वाटत का? नाही, मला हे वाटतं, मी काल एका मराठी याला एक माझी न्यूज येईल कदाचित ती उद्या परवाकडे, मी तिथेही कळकळीची निवेदन केली की हे जे मंत्री बसलेत ना, हे तुम्ही घरातून येऊन मंत्री बसलेले नाही आहेत, आमचा हातभार आहे, प्रत्येक प्रत्येक माणसाचा हातभार आहे, म्हणून तुम्ही आज त्या पदावर बसलात आणि त्याचा गैरफायदा तुम्ही घेतात. म्हणून मी तुम्हाला सांगते की महिला जर आक्रमक झाल्या ना, महिला, काल उदाहरण दिलं रामायण आणि महाभारत हे एका महिलेवरून घडलेलं आहे आणि आता हे तिसरं काय होणार आहे प्रकार हे मला माहिती नाही आहे. कारण मी सांगते, मी तर एक शुक्रवारी जे प्रकार केला ते फक्त पैशाची उधळण केली, पण उद्या जो प्रकार होईल म्हाडाच्या गेटसमोर, मी आजच त्यांना चेतावणी देते, तुम्ही मला हातही लावू शकत नाही आणि तुम्ही माझ्यावर कारवाई पण करू शकत नाहीये. भोगा आता तुमच्या कर्माची फळं. आणि ही परिस्थिती मंत्र्यांनी आणि जे मंत्री यांना सपोर्ट करतात, तुम्ही लाच घ्या आम्ही तुम्हाला सांभाळून घेतो, त्यांनीच क्रिएट केलेली आहे. ही आमची इच्छा नाही आहे, उलट आम्हाला प्रोत्साहित केलं ना म्हणून ह्यांच्यावरच गुन्हे दाखल करा, मंत्र्यांवर आणि या अधिकाऱ्यांवरती.
आणि जर हे आता तुम्ही म्हाडाचं प्रकरण उचललेलं आहे तर येत्या इलेक्शनमध्ये याचा इम्पॅक्ट दिसेल का?
मी आता म्हाडाचा काय संबंध समाजामध्ये येतो, कारण मी कुठल्या पक्षातर्फे की मला मतं मिळावी म्हणून कुठल्याही पक्षाचा मी आधारच घेतलेला नाहीये. माझी लढाई ही फक्त एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून आहे, त्याच्यामुळे पक्ष येत्या निवडणुका महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काय फरक पडेल मतदानावरती ह्याचा मी काहीच अंदाज सांगू शकत नाही, ते माझ्या हातामध्ये नाहीये.
त्यामुळे आता तुमची मुख्य मागणी काय आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही इतर जे मंत्री आहात त्यांना कशा प्रकारचं आव्हान करताय?
छान प्रश्न विचारला, मला वाटत होता हा प्रश्न कोणीतरी विचारावा. माझ्या दोन प्रमुख मागण्या आहेत. माझी जी अकरा कुटुंब आहेत, ह्या माझ्या अकराच्या अकरा कुटुंबांना कांदिवली महावीर नगरमध्ये च पाठीमागे च आहे आणि ह्या चचा प्रेशर आहे, त्याचं कारण वीस वर्ष ही लोक कांदिवलीमध्ये राहत आहेत. संक्रमण शिबिरमध्ये एक दोन तीन वेळेला तुम्ही शिफ्ट केलेलं आहे. दोन हजार सहा दोन हजार पंधरापर्यंतची तुम्हाला भाडेपावती आम्ही दाखवतोय, म्हणजे आम्ही तुमचे तुमच्यामध्ये लिगल बसतोय. आम्ही तुमच्यामध्ये लिगल बसत असताना सुद्धा जर तुम्ही आज आम्हाला इकडे तिकडे पाठवत असाल, आमची मुलं तिकडे शाळेत जातात, आमच्या बायका तिथेच कामं करतात, आमची पुरुष मंडळी तिथे काम करते, आणि तुम्ही जर पैशासाठी आम्हाला कुठल्या डोंगरात टाकत असाल की तुम्ही पैसे दिलेत नाही, हे जमणार नाही आहे.
आणि दुसरी मागणी, हा मी हा शब्द वापरते कारण त्याची लायकी नाही त्या वाघची, म्हणून हा शब्द, नाही तर मला असं आवडत नाही, मला आवो जावो बोलायला आवडतं, पण हा जो वाघ आहे ना माजलेला रेडा, ह्या माजलेल्या रेड्याची लायकी आहे ना, ह्याला बडतर्फच केला पाहिजे. तिथपर्यंत आम्ही शांतच बसणार नाही आहे. जर आम्हाला मंत्र्यांनी सांगितलं की हा मॅडम आम्ही तुम्हाला अकरा लोकांना देतो, ह्या रेड्याचं काय करायचं? म्हणजे पुन्हा कोणीतरी हे आमरण उपोषण किंवा आंदोलन आणि कोणीतरी उड्या टाकायच्या का, अशी या मंत्र्यांची किंवा तिथल्या अधिकाऱ्यांची अपेक्षा का? हा उलटा सवाल माझा त्यांना आहे. आणि मंत्र्यांना मी सांगते, उद्या जे काय प्रकार होणार आहे, उद्या नाही माझा मॅटर सॉल्व्ह झाला तर परवा एक काहीतरी मला वाटतं सार्वजनिक सुट्टी आहे, अंत जेवढा पाहाल मंत्री साहेब ही वेळ तुमच्यावर नका येऊ, आज वाघ शेकलाय उद्या तुम्ही शेकाल, मग जी सजा आहे मी भोगायला तयार आहे या समाजासाठी.
मग तुम्ही ज्याप्रमाणे आता आव्हान त्यांना देताय, पण अ, तुम्हाला काय वाटतंय की ह्या सगळ्या मागे कोण मास्टर माइंड असेल?
मास्टर माइंड हा वाघच्या आधीच्या टेबलवरती एक्स वाय झेड जी व्यक्ती होती आणि त्याची बदली झाली होती, त्याची मारामारी झाली होती, पण त्या वाघच्या टेबलवरून बदली होऊन गेलेली एखादी व्यक्ती दुसऱ्या वॉर्डमध्ये आहे, तीच व्यक्ती आज रिकव्हरी एजंट करते, त्याच व्यक्तीला माहिती होतं जर तुम्हाला माटुंग्याला रूम पाहिजे म्हाडाची तीनशे स्क्वेअर फूट आहे तर एका फाईलचे किती पैसे घ्यायचे, तुम्हाला जर डोंगरात आहात तर एक लाख, पण तुम्ही दादरला मागताय, तुम्ही बोरिवलीला मागताय, तुम्ही गोरेगावला मागताय तर तुम्ही दहा लाख. हे वाघला तर माहिती नव्हतं, वाघ दुसऱ्या खात्यातून इकडे आलेला आहे, वाघला काय माहिती आहे की कोण व्यक्ती किती पैसे देणार. म्हणजे ह्याचा पाठचा मास्टर माइंड जो आहे, ज्याला आपण सचिन वाझे आपण बोलू शकतो, सचिन वाझे हे नाव एक कमिशन एजंट म्हणजे रिकव्हरी एजंट, त्या तो रिकव्हरी एजंटचा पण बायोडाटा माझ्याकडे आलेला आहे. हे जर लोक जास्त आमच्या प्रकरणात घुसत गेले तर मग ह्याच्यातले बडे बडे मासे मंत्रालयातले पण गुंतणार. आता त्यांनी ठरवायचं आम्ही गुंतायचं की बाहेर जाळ्याच्या पडायचं, त्यांच्यावर सोडलंय मी.
धन्यवाद मॅडम. ज्याप्रमाणे आपण हर्षदा लाड मॅडम सोबत अ, चर्चा केली की अ, म्हाडामध्ये प्रचंड जो भ्रष्टाचार आहे आणि या भ्रष्टाचारमध्ये कोण मास्टर माइंड आहे आणि त्याच्यानंतर यांची भूमिका काय असणार आहे पुढे, याबद्दल आपण चर्चा केली. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.